आम्ही
हा,
आम्ही वय
वैकुंठवासी
सोहम माझे गाव.
नाही, नामदेव महाराज ना तिथे.
आम्ही वैकुंठवासी आलो याचं कारणाचे.
आलो याची कारण.
आता मग तुम्ही लांबडी राहणार. वैकुंठ म्हणा ना राघो वैकुंठ म्हणजे काय मग?
बरंच पाव.
त्याने मला तर झालं नाही, मला फक्त तुकाराम बाप्पांना गाव विचारणं आहे. बघा आता बीज झाले ना, बीज झाले ना, हो, त्या दिवशी त्यांनी शेवटचा अभंग म्हटला.
आम्ही जातो आमच्या गावा.
आम्ही जातो आमच्या गावात. मग कोणतं गाव?
राम राम.
पुढे काय, पुढे काय, पुढे
जाऊ.
आजवर होतो, आजवर होतो तुमच्या गावी,
मग देव म्हणत होतात ना ते जावण टाइम म्हणणार आजवर होतो म्हणजे म्हण नाही
तुमच्या गावी, तुमच्या गावी होतो.
का त्याच ना गावले त्याच न जर राहतं ते असं म्हणतात का जीव होत्या.
नाही नाही, तुमच्या गावी,
देहू गाव जर तुकोबरायचं राहिलं असतं तर त्यांनी असं म्हटलं असतं की आजवर होतो, आजवर होतो.
तुमच्या गावी, तुमच्या गावी कृपा असू द्यावी,
आता आता मी चाललो कालाकारानंतर आमना आमना आम्ही जातो.
कृपा असू द्यावी आमच्या गावा.
काला संपल्यानंतर आम्ही कुठे जाणार आहे? आम्ही जरी तुमच्या गावाला वास्तव्याला राहिलो पण गाव आमचं आहे का?
आजवर होतो. वा, नाही
गाव आमचं आहे का? हे गाव कोणाचं आहे? गाव तुमचं आहे. मग जगद्गुरु तुकोबरायांनी वैकुंठ गमन सोहळा ज्यावेळेस वैकुंठाला निघाले त्यावेळेस देहूवाशांना सांगितलं की आजवर होतो
म्हणा
तुमच्या गावी गाव नाही,
म्हणजे देहू माझं, मग तुकोबरायचं गाव कोणतं?
आताच सांगितलं ना, वैकुंठ गमन केलं त्यांनी.
आम्ही वैकुंठवासी.
संतांना गावही नसतं, संतांना जातही नसते.
देवा नाही रूप, देवा नाही, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे
देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव,
कोठे गावी
काय.
हे देवनं सांगितलं ना तुम्ही.
त्यांना गावही नाही. मग आता नंदा घरी हरिया बालक नंदा घरी हरी नाम म्हणजे हरी, एक नाम हरी, द्वैत नाम आजचं कीर्तन थोडं जड जाईल हो, कारण तुम्ही म्हणा कालान कीर्तन बरंच ऐकले, आज कीर्तन तुमले जड जाईल, कारण मी अभंगात मुळात तो निवडलेला आहे, कारण जीवनाचा खरा खरा काला अभंगात या अभंगात नाही.
नंदा घरी, दुरी
हरी या बालक हरी, हरी म्हणजे नाम, एक नाम हरी,
नंदा घरी
द्वैत नाव मधुरी.
द्वैत नाम दुरी. हरी म्हणजे नाम आहे, मग ते नाम बालक नंदा घरी. आता इथपर्यंत यायचे. आता तुम्ही हरीचे कोण आहेत? बालक आहेत का बाप आहेत?
बालक, बालक, बालक,
हरीचे कोण आहेत तुम्ही? बालक आहेत का बाप आहेत?
बालक.
हरी ना, हरी ना बाप आहेत तुम्ही. हो म्हणा. अरे इकडं साधू संत म्हणतात हरी से कोई नहीं
नहीं बड़ा दीवाना क्यों गफलत में पड़ा, ओ हरि से कोई नहीं बड़ा दीवाना क्यों गफलत में पड़ा, ओ हरि से कोई नहीं बड़ा दीवाना क्यों
हो, साधू संत म्हणतात हरी से कोई नाही आणि तुम्ही बाप बनवले. अरे साहेब सबका बाप है, लेकिन बेटा आणि जो बेटा होके चाले वो तो साहेब नाही.
नहीं है.
हरी हा सगळ्यांचा बाप आहे. मग त्याच्या आपण कोण आलो? बालक आलो. हरी हा बालक आज नंदाघरी म्हणून येईन मी.
नंदा घरी.
हरी हा बालक पर्यंत आलो. आता नंदाघर सोडायचं आहे. जोपर्यंत नंदाघर सुटत नाही तोपर्यंत अभंगाचं चरण. अनंत ब्रह्मांड ते आलं आपल्या जवळ. तो ब्रह्मांडाचा नायक अवस्थेच्या रूपानं, भावाच्या रूपानं तुमच्या आमच्या हृदयामध्ये प्रगट झाला का झाला नाही?
ला झाला.
अनंत ब्रह्मांडी उदरी हरी हा बालक, तो बालक आहे. आता नंदाचं घर म्हणजे काय? आता ते द्वापार युगातलं गोकुळातलं नंदाचं घर कोणी बघितलं? कोणी बघितलं? ज्या दिवशी तुमचं प्रबोध तुमच्या साधून करून दिला त्या दिवशी तुमचं हृदय तुमचं नंदाचं घर झालं. विठाल. ज्या दिवशी ते नंदाचं घर तुमचं हृदय झालं त्या दिवशी तुमचं गोकुळ झालं. कृष्ण गोकुळी जन्मला.
नुसता.
आणि कृष्ण ज्या दिवशी तो अनंताचा ब्रह्मांडाचा नायक तुमच्या हृदयामध्ये आला, तुमचं हृदय गोकुळ झालं आणि मग त्या गोकुळामध्ये आनंदच आनंद आहे.
गोकुळी आनंद झाला, बाळकृष्ण घराला. गोकुळी आनंद झाला, बाळकृष्ण घराला.
गोकुळी आनंद झाला, बाळकृष्ण घराला. गोकुळी आनंद झाला, बाळकृष्ण घराला.
बाळकृष्ण घराला, बाळकृष्ण घराला.
बाळकृष्ण घराला, बाळकृष्ण घराला.
आता इथं परमार्थाची मेघ आहे प्रल्हाद भाऊ. गोकुळी आनंद झाला. मी गोकुळ आपलं हृदय सांगून दिलं, शरीर गोकुळ सांगून दिलं, तिथं आनंद झाला. आता या माझ्या मायांना ज्या अवस्था होते ना, काही मंडळी यांना विचारते भानावर येऊन, ताई तू काय विरांत?
आनंद.
इथं मेघ आहे परमार्थाची आणि इथं आपण रॉंग होतो. एखाद्या साधकाला विचारतात, मित्र विचारतो, बरं का रे तुला त्या कीर्तन मग काय विरांत? याने काय उत्तर द्यायला पाहिजे? उत्तर काय द्यायला पाहिजे? समजा विचारलं, तुम्हाला अवस्था झाली आणि तुम्हाला तुमच्या मित्राने विचारलं की तुम्हाला काय होत होतं, प्रश्न कोणी विचारत नाही म्हणून तुम्हाला सांगता येत नाही. जर विचारा ना तुम्हाला पेटा सुद्धा जमा करली ती.
सुख सांगता वाची पडे मौन ध्यान तसे धन्य गुरु.
तुम्हाला कीर्तनामध्ये जे होतंय ना ते काय होतंय नेमकं काय आहे?
सुख सुख.
काही मंडळी तिथं आपल्याला आमले देव भेटत, मग त्यातले माहिती आहे देव ते चांगला चांगलाच भेटणार नाही हो,
सुख सुख.
<laughs>
चांगला चांगलाच भेटणार नाही.
सुख.
काय होतंय नाही तुम्हाला? ते म्हणे गोकुळात आनंद होतोय, आनंद.
गोकुळी आनंद झाला.
आम्हाला त्या भगवंताच्या नामाचा आनंद होतोय, आनंद आनंदुरे आजी आनंदुरे सबाई अभ्यंतरी अवघा परमानंदुरी. आम्ही खातो आनंदाचे लाडू, तुम्ही घ्या रे नका चरफडू.
पडो.
मला माझ्या भगवंताच्या नामाचा साक्षात्कार होतोय, मला तो आनंद होतोय. आणि गोकुळामध्ये आनंद आहे, मथुरेत आनंद नाही.
नाही.
मथुरा कोणती आहे? ज्यांच्या हृदयामध्ये नाम नाही ती मथुरा आहे.
आले.
कोणती मथुरा बघताय तुम्ही? आणि ज्यांच्या हृदयामध्ये नाम नाही ती मथुरा आहे. मथुरामध्ये कोण नांदत?
कंस.
मथुरेमध्ये कोण नांदत?
कंस.
कंस. आणि ज्या वेळेस या गोकुळातल्या गवळणींना आनंद होतो, गोकुळाच्या गवळणीच्या नादात आहेत, आणि ज्यावेळेस मथुरेमध्ये जातात, जाते ना आमची एखादी गवळण
वा.
ताई 19-20 तारीख हिला पूर्ण मेळावा ही घ्या, आमना बाबांना माहिती घ्या जाते, कारण तिला तो अनुभव कळाल्यानंतर ती अट्टहास करते. प्रत्येक साधकाची तशाच तशी आहे आणि साधक आपापल्या पद्धतीने सांगतो. आणि त्याचा परिणाम असा झाला, आम्ही फुगून गेलो. कीर्तनामध्ये वैष्णव मेळाव्यांमध्ये अधिकारी साधक घडवतात का साधक साधक घडवतात?
साधक साधक घडवतो.
महाधिकारी कितला मी इथला बना होणू, इथला बना होणू, तू बना अवतार भाऊ.
इथला.
अरे हे माझे अज्ञान साधक तिथं डबडं ठोकतात. आमचे बाबा येत आहेत, आमचे बाबा येत आहेत, आमचे बाबा येत आहेत, आमचे बाबा येत आहेत, आमचे बाबा येत आहेत. त्यांनी काय सांगितलं नाही सांगितलं बिचाऱ्यांना, त्यांना ज्ञानोबराची ज्ञानेश्वरी सांगता आली का नाही आली मला माहित नाही, पण घडवलं त्यांनी आणि आणतात ते बाबा देखा का मई आले असं आहे का भाऊ? बाबांनी फक्त मूठ धरली. बाबांनी काय केलं? फक्त मूठ धरली. पण त्या साधकाला साधकाने घडवलं मित्रांनो.
कानी पेरेले.
तशी गोकुळातली एक गवळण त्या कृष्णाच्या नादामध्ये वेडी झाली आणि मथुरेमध्ये दूध विकण्याच्या निमित्ताने गेली. आता मथुरेमध्ये दूध विकायला गेली ना, तर तिने दूध विकावं असं माझं मत आहे. काय विकावं?
दूध.
दूध विकावं. पण ती आता दूध विकत नाही, गेली कुठं?
मथुरे.
मग गोकुळामध्ये जर विकलं असतं बाबा तर मान्य झालं असतं. इथं जर तुम्ही श्रीपाद बाबांना कसं बी गाणं म्हणाल, हो? हा मंडपच माझा संत श्रीपाद बाबाचा आहे. इथं कसंही विका, कारण यांना माहिती आहे तुमचे शब्द, यांना माहिती आहे तुमचे भाव, यांना माहिती आहे तुमचे लक्षण, यांना माहिती आहे तुमचे चलनवलन, पण मथुरेवाल्यांना नाही माहिती. आणि मथुरेमध्ये ती गवळण गेली, तिला विकायचं होतं दूध, पण ती कृष्णाच्या सानिध्यात असल्यामुळं ती दूध विसरली आणि तिथे विकू लागली.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे. गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या. गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे. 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 गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे.
आणि तिथं विकायला लागली ती, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे. आता तिच्या डेऱ्यामध्ये माल कोणता होता? तुम्हाला दूध दिसतंय हो, तुम्हाला दही दिसतंय. तर ती म्हणते ते दहीमध्ये मी सुद्धा गोविंद बघतोय.
हा.
तुम्हाला दही दिसत असेल, तुम्हाला दूध दिसत असेल, पण आम्हाला त्या दह्यामध्ये गोविंद दिसतोय.
गोविंद.
हे दही दुधाचं निमित्त आहे. घडली तर घडली बाबा एखादी मथुरेची गवळण, माझ्या हंड्यामध्ये गोविंद आहे, माझ्या डेऱ्यामध्ये गोपाल आहे.
क्या बात है.
जर तुला लागत असेल, तू माझी सखी आहे, माझी मैत्रीण आहे, जर तुला माझ्या गोविंदाचा स्पर्श झाला तू सुद्धा भांबावशील. जर माझ्या गोविंदाचा स्पर्श झाला तर तुझं चित्त सुद्धा वेड होईल. चित्त वेडे झाले.
चित्त वेडे झाले,
चित्त वेडे झाले बाबा बहला देह, चित्त वेडे झाले बाबा बहला देह.
चित्त वेडे झाले बाबा बहला देह, चित्त वेडे झाले बाबा बहला देह.
अश्रूंचा प्रभाव चरणावरी, अश्रूंचा प्रभाव चरणावरी, चित्त वेडे झाले बाबा बहला देह, चित्त वेडे झाले बाबा बहला देह.
जर लागला माझ्या गोविंदाचा स्पर्श तर तुझे चित्त वेड होईल. ज्यांना ज्यांना गोविंदाचा स्पर्श झाला ते वेडे झाले. एकानं सांगितलं सासूबाईला, ताई अगं तुझ्या सुनबाईला आम्ही त्या धर्म मंडपात बघितलं बाई, त्या गोटीच्या बुवानं काय करणी केली कोण जाणे, तुझी सुनबाई बिघडली. सुनबाई घरी आली, काका मी असं ऐकलं तुला कीर्तनामध्ये अवस्था झाली, तू घुमायला लागली. आट्याबाई ते घुमणं नसतं बरं, आट्याबाई ते घुमणं नसतं, तो माझ्या देवाचा माझ्या भगवंताचा साक्षात्कार आहे, आनंद आहे. आत्याबाई तुम्ही घ्यावं असं मला वाटतं. आत्याबाईचं नशीब फाटकंय महाराज, आत्याबाईचं पुण्य फळाला आलेलं नाही. मग सांगण्याचा प्रयत्न केला पण आत्याबाईचं प्रारब्ध कमी पडलं. आणि ज्याचं प्रारब्ध कमी पडतं ही गोष्ट ते लोक मान्य करूच शकत नाही. आत्याबाईनं सांगितलं बंद करायचं, आता जायचं नाही. आत्याबाईनं दरवाजा लावला आणि त्या गौडणीला आतमध्ये कोणला वैष्णव मेळा चालू आहे गोकुळामध्ये, पण घरामध्ये कोंडलेली असताना तिचं लग्न लागलेलं आहे महाराज माझ्या संत श्रीपाद बाबाशी.
तिची तार जोडलेली आहे माझ्या संत श्रीपाद बाबाची. जया एक्क्याच्या उतारा जोडला बोधाचा तारा, मग निवृत्तीच्या पहिलं तिरा झेपावेल जो.
तारा.
माझ्या संत श्रीपाद बाबाची तिची तार जुळलेली आहे. घरामध्ये कोणलेलं आहे तुला वाटतंय ग? ती कोणली काय आणि लोकांतात राहिली काय, तिची तार तिथं जुळलेली आहे. ऐसी लागी लगन
मीरा हो गई मगन.
मीरा हो गई मगन, वो तो गले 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 हरिगुण गाने
गाने लगी.
इकडनं आवाज आला आणि त्या घरामध्ये ती गवळण नाचायला लागली.
आनंद भवन गाव मगवडनी एकली एकली नाचे हो. नंद भवन गाव मगवडनी एकली एकली नाचे हो.
नंद बाबा
नंद भवन गाव मगवडनी एकली एकली नाचे हो. नंद भवन गाव मगवडनी एकली एकली नाचे हो.
नंद बाबा गाव
एकली एकली नाच, एकली एकली नाच, एकली एकली नाच. नंद भवन गाव मगवडनी एकली एकली नाचे हो. नंद भवन गाव मगवडनी एकली एकली नाचे हो.
अरे नंद बाबाना गाव मगवडाने एकली एकली नाचव. वातावरण तयार झालं भाऊ, वातावरण तयार झालं. आता किती तुम्ही आवरण्याचा प्रयत्न केला तरी ती आता आवरू शकत नाही.
नाही.
नामदेवाच्या माध्यमातून जना घडली, जनाही असाच परिणाम झाला. आता जना म्हणते मला आवरणारा, मला आडवं घालायला आता कोणीच तयार नाही, कारण माझ्या हातामध्ये टाळ आला, खांद्यावर विना आली. आता मज मना
कोण करी
येणे स्वसे मन झाले हाव भरी, आता परता
माघारी येत नाही.
मी आता माघारी येऊ शकत नाही. मी साखरेचा ऊस झालो, आता मी ऊस बनू, ऊसाची साखर झालो, मी आता ऊस बनू शकत नाही. मी दुधाची दही झालो, मी आता दूध बनू शकत.